तर नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत? आणि हो, हसताय ना? हसायला पाहिजे. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये, ज्या चॅनलचं नाव आहे KayPan.com. मित्रांनो, तर मी करत असलेले व्हिडिओ जे आहेत, ते कॉमेडी व्हिडिओ जे असतात, ते तुम्ही बघताय का? आणि बघत असेल तर ते व्हिडिओ नक्की लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, ज्याचं नाव आहे KayPan.com. तर मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे KayPan.com. आणि जर सर्च मारायचं असेल तर तुम्ही दीपेश कांबळे नावाला सर्च मारून आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. बाजूला जी बेल आयकॉन आहे, घंटा आहे घंटा, तिच्यावर टणकन दाबा. म्हणजे कसं होईल की मी टाकत असलेले व्हिडिओ जे आहेत ते तुमच्या डायरेक्ट मोबाईलच्या नोटिफिकेशनमध्ये येतील आणि ते व्हिडिओ बघा, आवडले तर लाईक करा, काही त्याच्यात चुकत असेल तर कमेंट करून नक्की सांगा मित्रांनो, बरोबर ना? तर चला पटापट, कोण कोण कुठून कुठून मला पाहतंय पटाकन सांगून टाका. चला आपण मारूयात गप्पा, जाऊया आप्पाच्या गावाला आणि मारूया गप्पा. तर खरंच मनापासून स्वागत आहे तुमचं मित्रांनो या आपल्या चॅनलमध्ये. या चॅनलमध्ये जर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. सहकार्याची गरज आहे तुमच्या, एकमेका सहकार्य करू, अवघे धरू. तर मित्रांनो, सांगायचा मुद्दा असा आहे की तुम्ही जो आता हा जो माझा व्हिडिओ बघताय तो तुम्ही कुठल्या शहरातून, कुठल्या गावातून, कुठल्या राज्यातून पाहताय, कमेंट करून नक्की सांगा. त्यावरती आपण वार्तालाप करूयात, बरोबर ना?
तर पुन्हा एकदा स्वागत स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये, ज्या चॅनलचं नाव आहे KayPan.com. नाव कसं युनिक, बरोबर ना? आणि काय सध्या चाललंय, गरमी काय म्हणते तुमच्याकडे, गरमी किती आहे? आणि गरमी जर असेल तर जरा पाणी खूप प्रमाणात प्यायचं आहे. सॉरी, पाणीची बॉटल कॅरी करा, जेणेकरून सतत पाणी या शरीरामध्ये गेलं पाहिजे. घाम येतो, त्यामुळे पाणी पित राहायचं, पित राहायचं, खात पण राहा, नुसतं पित राहा म्हणजे पाणी पाणी म्हणजे पाणी प्यायचं पाणी. तर पित राहा म्हटल्यावर डायरेक्ट गुत्त्यावर, बाई वाड्यावर या, बाई वाड्या. कोण आहे, कुठून आहेत? तर चला मित्रांनो पटाफट. Welcome to live chat. Remember and grand your flowers and काय मला दिसत नाही, माझी दूरची नजर कमजोर झाली आहे, दूरची नजर कमजोर झाली, कमजोर जरी झाली असली माझी नजर तरी मी वाचण्याचा प्रयत्न करेन. या ठिकाणी आज तुम्हाला मी सांगू इच्छितो की तुम्ही त्या ठिकाणावरून मला जे पाहताय त्या ठिकाणावरून त्या ठिकाणाचं नाव तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. की मित्रांनो, तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सर्च करा दीपेश कांबळे, दीपेश कांबळे सर्च करून सबस्क्राईब करा आपलं चॅनल, आणि ती घंटा आहे ती दाबायला विसरू नका. फटाफट आहे ना खरं काही मंडळी, स्वागत आहे तुमचं, स्वागत आपल्या चॅनलमध्ये, ज्या चॅनलचं नाव आहे KayPan.com. कसं जमतं मला. I but very, my English, my very fast English. This is my talk to English. <laughs> ना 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 ना. तर मित्रांनो, आपला चॅनल आहे, सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करो, फॉलो करो, शेअर करो, ठोको ताली. Wow, this is my tattoo. निकाला किसने? मेरे दोस्त ने निकाला है. तर सध्या राजकारणाचे पण जोर जोरात चालू आहे, नुसतं धुरला उडतोय. कोण ह्या पक्षात, कोण त्या पक्षात, नक्की कोण कोणाचा उमेदवार ते पण आपल्याला कळत नाही आहे. असो, त्या त्यांच्या गोष्टी आहेत, त्याच्याशी आपल्याला काय घेणं ना देणं, फुकटचं लेणं देणं कोणी सांगितलंय, कोणाच्या बापाने शिकवलंय, काय समजले हो? तर केला का तुम्ही सबस्क्राईब? तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल मित्रांनो, आपला चॅनल जो आहे सर्च करा दीपेश कांबळे. या दीपेश कांबळे सर्च करून सबस्क्राईब करा चॅनल, बाजूची घंटा दाबा, जेणेकरून घंटा दाबल्याने काय होणार माहिती आहे का तुम्हाला? की ती घंटा दाबल्याने काय होतं की मी जर एखादा व्हिडिओ टाकला असेल, पोस्ट केला असेल, तो डायरेक्ट तुमच्या मोबाईलच्या नोटिफिकेशनमध्ये येतो. साधं सुद्धा सेटिंग नाही आहे ना ती, बरोबर ना? त्यासाठी तुम्हाला काय करायचंय, ती घंटा दाबायची. घंटा दाबो घंटा. विषय गंभीर, भावजी खंबीर. आणि आपण आज या ठिकाणी मी आपणास सांगू इच्छितो की जवळजवळ आज या ठिकाणावरून मी आपल्याशी संपर्क साधतो त्या ठिकाणापासून जवळजवळ 7 मिनिटं झालेली आहेत. 7 मिनिटांमध्ये आतापर्यंत एकही कमेंट आली नाही. त्यावरनं कळतं की आपली इज्जत किती आहे. पण मी निर्लज्ज माणूस आहे, मी प्रयत्न करत असतो. तुम्ही कमेंट करा नका करू, असं काय आपलं हे नाहीये की आपल्याला वाईट वगैरे काय नाही. प्रयत्नांती परमेश्वर, पालूचे कण रगडता तेळही गळे. कसं काम, फिट काम. कुणाला जमतं कुणाला नाही जमत, मला येतं तुम्हाला येत नाही, किंवा तुम्हाला येतंय मला येत नाही. प्रत्येकाचे वेगवेगळे विचार आहेत मित्रांनो. आज या ठिकाणी मी मला सांगू इच्छितो की मी कुठल्याही पक्षाचा उमेदवार नसून माझं काय घेणं नाही, पण मी मतदार आहे. मला मतदान करायचा अधिकार संविधानाने दिला आहे. पण याचा काय संबंध आहे? ऊन खूप आहे. कसं झालंय माहितीये का की असं हे जीवन जगण्यापेक्षा मेलेलं बरं, असं हे जीवन जगण्यापेक्षा मेलेलं बरं. पण भीती वाटते मरणाची, म्हणून दोन घोट पेलेलं बरं. कसं की भीती वाटते मरणाची म्हणून दोन घोट पिलेलं बरं. तिरडी माझी फुला फलाने सजवा, तिरडी माझी फुला फलाने सजवा, पण उधळायची फुलं मात्र दारूमध्ये भिजवा. मित्र म्हणतील बरं झालं मेला, मित्र म्हणतील बरं झालं मेला, पण तेच म्हणतील जाता जाता एक चक्कर मारून गेला. मित्रांनो कशी वाटलं, कसं वाटलं? टाळ्या. शी बाबा, तुझं आहे तुझ पासी, परंतु जागा चुकलासी. तर मित्रांनो, आपण आज या ठिकाणी आपल्या यूट्यूब चॅनलला उपस्थित राहिलात त्याबद्दल मी आपला मनस्वी आभारी आहे. आणि मित्रांनो, आपल्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल, माझे व्हिडिओ तुम्ही पाहत असाल तर आपल्याला सबस्क्राईब करायला विसरू नका. कारण आज या ठिकाणावरून मी तुम्ही त्या ठिकाणावरून आज तुमच्याशी संपर्क साधण्याचा मी प्रयत्न करत आहे. का करतोय, कशासाठी करतोय, कुणासाठी करतोय, ह्याचा विचार कधी केलाय? ते काय ते सिरियल 3 वेळा असा तू टूक. पण मजा येते तुमच्याशी बोलायला, पण कोणतरी बोलायला पाहिजे. ते माहिती आहे ना, उन्हाच्या लाई लाईने पाय माझे भासतात, उन्हाच्या लाई लाईने पाय माझे भासतात, पण उन्हामुळेच तर पापड वाळतात. पापडच जर वाळले नाहीत तर काय खाणार थंडीला? आणि पायच जर भाजले नाहीत तर मलम कुठे लावायचा? तुम्ही <laughs> सांगा. ह्या गोष्टी सगळ्या गोष्टींचा कसं तंतोतंत जुळलं पाहिजे, त्याचा मिलाप झाला पाहिजे, तर आणि तरच ह्या गोष्टींचा पुढे आपण उलगडा करू शकतो. मंडळी, मी तुम्हाला सांगतो की जर तुम्ही मला मतदान केलं, अरे मी राजकारणाचं काय ते माझे शी यार, काही कुठेही केव्हाही. तेरा मेरा रिश्ता नसतेस घरी तू जेव्हा, जीव तुटका तुटका होतो, जगण्याचे विरती धागे संसार फाटका होतो. नसतेस घरी तू जेव्हा मन पा ते माहितीये एक चला अयोध्येमध्ये ते आलं होतं, कुठलं माहितीये का की अरे विसरलो मी की छान होतं रे. फटाका मम पाऊस फुटला हाती, मी कभिन्न काळा झालो. मम पाऊस फुटला हाती, मी कभिन्न काळा झालो. जेव्हा चक्री फिरते तेव्हा, मग चक्री फिरते तेव्हा बाबांचा लेंगाच जळतो.
लव नसतेस लवंगी जेव्हा, असं काहीतरी आहे ते. अजून एक ते ना, राजा ललकारी असी दे, तसं त्याच्यावरती त्या चलावेमध्ये आलं ते, राजा करंजी असी दे, सारंग भरून लावून मला दे, राजा करंजी असी दे. गाणे काय होते ते? खूप अशी गाणी असतात ती. चलावद्यामध्ये असे काही किस्से आहेत, कशी गाणी बनवलेली आहेत ती जे लोकांच्या आजही तोंडामध्ये आहेत. आपण बघू शकता कधी जर यूट्यूबच्या माध्यमातून तुम्ही जर बघाल तर बरेचसे एपिसोडमध्ये ज्या ज्या काही विनोदी कॉमेडी केलेली आहे त्या अजरामर कॉमेडी आहेत आणि अशा गोष्टी कमी प्रमाणात होतात असं माझं तरी वैयक्तिक मत आहे. तर मित्रांनो, सांगायचा मुद्दा असा आहे की प्रयत्न करायला पाहिजेत. केला न होता आहे, आधी केळंच पाहिजे. केळं म्हणजे खायचं केळं नव्हे. मी तुम्हाला सांगतोय, लक्षपूर्वक ऐका मित्रांनो, तुम्ही ऐकताय ना? बघा, उठा, जागे व्हा. आणि आपण आज या ठिकाणावरून काय सांगण्याचा प्रयत्न करतोय की उठा, जागे व्हा, जागृत व्हा. आणि मतदानाचा काय विषय येतोय परत, तेच येतंय यार. शी, काही संबंध आपला यार. मी रात्री कोणाशी राजकारण बोललो का? कारण कसं होतं, येऊन जाऊन तिथे येत होतंय. राजा करंजी असी दे, सारंग भरून तळून मला दे रे. कडक झाल्या शंकर पाळ्या, तिखट झाल्या ह्या चकळ्या, बेसनाच्या लाडवाला बुरशा आलेल्या, असं काहीतरी आहे ते. दुखड वायला उंबऱ्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. अरे माझा आवाज चांगला आहे यार, मी गाऊ शकतो. मी का कॉमेडीचं करण्याचा प्रयत्न करतोय? मला येत नाही ना कॉमेडी. हा ना, ते मला आवडतं ना ती गवळण आहे ना, नकोस फोडू काना माझी घागर आज रिकामी, हे हसेल सारी गोकुळ नगरी, होईल रे बदनामी. हे आज दिली मज नंद किशोरा, हाती लाज तुझ्या रे, रीतीच घागर नशिबी माझ्या, शरण तुला मी आले देवा, शरण तुला मी आले. याला खूप छान आहे, ते प्रयत्न करतो मी. तर मित्रांनो, भनभन करून झालेले आहे. पुन्हा एकदा तुमची वेळात वेळ काढून आपले व्हिडिओ बघताय त्याबद्दल मी तुमचा आभारी आहे. असंच प्रेम राहू द्या. अशीच वायफळ चर्चा करायला पुन्हा एकदा आपण भेटणार आहोत. तुर्तास थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.